नमस्कार, मी अश्विनी Mahrashtrian Gruhiniमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर इथं गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि ते त्यांच्या जागेवर थाटामध्ये विराजमान पण झाले. तर खूप छान असं इथे गणपती बाप्पांचं डेकोरेशन झालं आहे आणि गणपती बाप्पा खूप सुंदर दिसायला लागलेत. हे आहेत तिथं दोन गणपती बाप्पा आहेत. तर प्रश्न पडेल की दोन दोन गणपती बाप्पा का? तर हे मेटलचे आहेत आणि गावाकडं गणपती बाप्पांची सोय नव्हती, त्यावेळेस भेटत नव्हते, तर म्हणून मी इथनं हे नेऊन ठेवले होते. आता ते मी दरवर्षी बसवते आणि हे खालचे गणपती बाप्पा जे आणते ते दरवर्षी त्यांचं विसर्जन करते. तर त्यामुळे हे दोन दोन गणपती बाप्पा आणलेले आहेत आणि किती छान असं बघा हे डेकोरेशन दिसतंय. तर आजचा व्हिडिओ करायचं कारण की हे मखर मी पूर्ण स्वतः केलं आहे आणि खूप छान दिसायला लागलेलं आहे ते. आणि मेन म्हणजे जे गणपती बाप्पाच्या मागची जी फुलांची आरास आहे ती मी स्वतः केलेली आहे आणि खूप त्यासाठी कष्ट लागलेत. आणि ज्यावेळेस आपण कष्ट करतो कष्ट करतो आणि त्याचं फळ आपल्याला इतकं छान भेटतं त्यावेळेस खूप आनंद होतो. तर त्यामुळे हा मी व्हिडिओ केला आहे. तर हे मागचं जे तुम्ही गणपती बाप्पाच्या मागचं हे डेकोरेशन बघताय ते मी कशापासनं केलं आहे, तर ते त्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि खरंच खूप छान, मला वाटलंही नव्हतं, कल्पनाही केली नव्हती की इतकं सुंदर हे डेकोरेशन तयार होईल, म्हणून हा मला खूप आनंद झाला आहे आणि हा व्हिडिओ मी तयार करते. तर चला बघूया की मी हे पाठीमागचं डेकोरेशन कशापासनं केलेलं आहे.
हे देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरता ही आगमनाची.
आणि इथं मी आम्ही गणपती बाप्पाची पूजा आरती सगळं करून घेतलं आणि पुढच्या तयारीला लागलो. तर खूप छान असं वाटत होतं आणि पूजा झाली. आणि मेन म्हणजे आता तुम्हाला हे जे गणपती बाप्पाच्या मागचं डेकोरेशन आहे ते मी कशापासून बनवलं आहे ते दाखवणार आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही की मी एक प्लायवूडचा तुकडा, झाकण किंवा खराट्याच्या काड्या, तार ह्याच्यापासून हे मी डेकोरेशन बनवलं आहे. आणि हे थर्माकॉल जे आपल्या वस्तूमध्ये येतं, कुठल्याही आपण ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मागवतो त्यामध्ये हे असतंच असतं, तर ते काढून ठेवलं होतं मी आणि त्याच्यापासून हे बनवलं आहे की म्हणून मला हा खूप आनंद झाला. आणि हे झाकणाचं आहे ना मधला गोल मी इथं काढून घेतला होता, रिंग त्याची रिंग तयार करून घेतली. आणि इथं हे फुलं आर्टिफिशियल फुलं आणलेत मी, पानं आणलेत, तर त्यामध्ये असे खराट्याची काडी घालून त्यामध्ये फूल लावलं आणि असे सगळे फुलं मी तयार करून घेतले होते. इथं बघू शकताय तुम्ही.
तर एकदम कमी बजेटमध्ये हे झालं आणि घरातल्या वस्तूंमध्ये झालं, त्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि मग मी हा व्हिडिओ असा शूट केला होता की जेणेकरून होतोय की नाही, कारण की मी पण हा पहिल्यांदाच प्रयत्न करत होते की होतंय का नाही बघायचं होतं मला. मी काही व्हिडिओ टाकण्यासाठी ह्या शूट केला नव्हता. आणि मग मी इथं त्या थर्माकॉलचं आहे ना ते पुढचा भाग काढून घेतला आणि ती रिंग पण तुम्ही बघताय त्या रिंगला असं आहे ना ताराच्या साहाय्याने हे थर्माकॉल लावून घेतलं मी, असं तार लावली कारण की गाठी मारायची गरज नव्हती, कारण की हे मला सम शंभर टक्के सक्सेस होईल हे माहिती नव्हतं, म्हणून मी जसं जमल तसं फक्त प्रयत्न करत होते. नाहीतर मी चौकोनी कमान करून त्याला हे फुलं लावणार होते, ह्यासाठी मी ती फुलं आणली होती. खूप प्रयत्न केला तरी हे काही जॉईंट होत नव्हतं आणि कसं तरी मी ह्याला जॉईंट केलं आणि आता हे चिटकवायचं होतं ह्या प्लायवूडला. तर मी हा प्रयत्न करत होते, प्लायवूडला काय फेविस्टिकनी ते चिटकल्या गेलं नाही. आणि त्यानंतर मी काय केलं, एक जे थ्रेड असलेला खिळा असतो तो घेतला आणि स्क्रूड्रायव्हरच्या साह्याने त्याला आहे ना फळीला होल करून घेतलं. म्हणजे मी प्रयत्न करत होते, असं नाही तसं, तसं नाही असं, हे मी करतच होते की जेणेकरून मला ते असं वाटत, म्हणजे ज्यावेळेस शंभर टक्के गॅरंटी नव्हती, पण मग वेगवेगळे प्रयत्न केले त्यावेळेस हे इथं ते जॉईंट झालं. आणि मग मी काय केलं, खिळा गरम केला आणि बादलीला पण आहे ना बादलीचे ते झाकणालाही सॉरी झाकणालाही त्याच्या होल करून घेतलं खिळा गरम केला की, आणि ते मग त्या प्लायवूडमध्ये टाकला. आणि त्यावेळेस कुठं ते सक्सेस झालं की आता मला वाटत होतं मी एवढा कुटाणा केला आहे की होतं आहे की नाही असंही वाटत होतं, म्हणून थोडीशी मनात भीती वाटत होती. आणि त्यानंतर ते होल पडलं व्यवस्थित त्याला आणि मी ते जॉईंट करून घेतलं. आणि आपण ज्यावेळेस काही करतो त्यावेळेस आपल्याला जर कोण म्हटलं की ते होऊ शकत नाही होऊ शकत नाही, त्यावेळेस आपल्या मनात पण कुठंतरी भीती असती, पण आपण ते केलेलं असतं त्याच्यामुळं असं वाटतं की आता आपलं हे चुकू नये किंवा सगळे म्हणतात होत नाही तर ते शंभर टक्के झालंच पाहिजे असं आपल्याला वाटतं. त्यातलाच हा प्रकार झाला आहे. तर शेवटी प्रयत्न केला आणि ते जॉईंट अशा पद्धतीने मी करून घेतलं. खेळा खूप खूप कष्ट लागले मला इथं, म्हणून मला हा आनंद होत होता की ते आता फायनली ते तिथं बसलं आहे, जॉईंट करून घेतलं आहे आणि ते बसलं आहे. तर आता ह्याला हे जॉईंट झाल्याच्यानंतर मला खूप आनंद झाला. आणि मग मी पटापट पटापट जसे वेगवेगळ्या पद्धतीने मी ह्याला फुलं लावून बघत होते, कसं छान दिसेल कसं नाही. अगोदर तीन फुलं लावले, दोन लावले, अशा पद्धतीने केलं, परत काढलं परत लावलं, कारण की हे चांगलं झालंच पाहिजे ह्याचा अट्टहास माझा होता. आणि कारण की मला सगळे घरातले म्हणत होते की नाही होऊ शकत, तू काहीतरी करती, काहीतरी काहीही करत बसती आणि दुसऱ्याच्या पण डोक्याला टेन्शन देती. पण नाही, बघू शकताय तुम्ही इथं किती सुंदर हे डेकोरेशन झालंय.
आणि इथं माझं कसं झालं होतं माहिती आहे का, अट्टहास केला आणि वाया नाही गेला यातली ही गत झाली होती. कारण की कुणालाही वाटत नव्हतं की हे होईल, कारण आणि स्वतः मलाही वाटत नव्हतं की हे शंभर टक्के होईल. आणि ज्यावेळेस ते थर्माकॉल त्याला जोडला जात नव्हतं त्यावेळेस मला हे वाटायला लागलं होतं की आता मी एवढी मेहनत केली ती वाया गेली. पण खरंच ती वे वाया गेली नाही आणि छान झालं. थोडासा तिथं ते काय म्हणतात त्याला, थर्माकॉल बांधताना खूप परेशानी झाली, त्रास झाला आणि शेवटी ते कसं तरी मी जॉईन केलं आणि थोडासा आकार बिघडला, पण एवढाही वाईट काहीही झालं नाही. आपण शंभर टक्के हे पाठीमागं लावू शकतो, अगदी स्वस्तात, ह्याला काहीही खर्च नाही. तुम्हाला फक्त जर तुम्ही सत्तर रुपयाची फुलं आणली तर इतकं सुंदर डेकोरेशन होऊ शकतं, हे मला पटलं. कारण की मार्केटमध्ये ह्याचीच किंमत किती सांगायला लागलेत. गौरी गणपती आले म्हणजे ह्याचे भाव आहे ना गगनाला भेटतात, यातली गोष्ट होती. आणि ते मी विचारून आले होते आणि त्यामुळंच माझ्या डोक्यात हे करायचं होतं आणि मी प्रयत्न केला. इथं बघता बघू शकता तुम्ही, मी ह्यावर बसकर असं टाकून घेतलं आणि होतं आहे का नाही ते पाहिलं आणि ते खूप छान झालं. आणि हे इतकं छान झालं म्हटल्यावर आणखीन हाव सुटली. म्हणतात ना माणसाला थोडं भेटलं की आणखीन जास्त पाहिजे, अशातली माझी गत झाली. आणि मला असं वाटायला लागलं की हा गोल थोडासा मोठा पाहिजे आणि मला मोठं झाकण भेटलं तर मी आणखीन छान करू शकते. मग मी त्या मोठ्या झाकणाच्या शोधात लागले, पण मला काय मोठं झाकण भेटत नव्हतं. आणि मग आमचे लय भारी कारभार यांना माझी कीव आली आणि त्यांनी कुठून तरी एक प्लायवूड शोधून आणला आणि त्यांनी आणि त्यांच्या मित्राने मला पाहिजे एवढ्या मोठ्या आकाराचा गोल मला इथं कट करून दिला आणि मी त्याच्यावर पुन्हा डेकोरेशन केलं. तर खूप छान असं डेकोरेशन झालं आहे. मला पाहिजे तेवढा मोठा गोल इथं भेटला होता आणि मी त्याचं डेकोरेशन केलं. पण ज्यावेळेस आपल्याकडं पर्याय न नसतो त्यावेळेस आपल्याला ते छान वाटतं आणि खरंच छान झालं होतं ते, तुम्ही बघू शकताय. मग मी ते केलं नसतं तर मला हे भेटलं नसतं, हे मला माहिती आहे. म्हणजे प्रयत्न केला तरच आपल्याला भेटतं, इच्छा तिथे शक्ती असं म्हणतात, ते इथं झालं. आणि गण माझा माझी खूप इच्छा होती आणि म्हणून गणपती बाप्पांनी त्या प्रयत्नांना यश दिलं असं म्हणता येईल. तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं, ग मी बादलीच्या झाकणापासून जे डेकोरेशन बनवलं ते तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.